गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील इंजोरी येथे जिल्हा परिषद गोंदिया व पंचायत समिती अर्जुनी मोरगाव यांच्या पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच जिल्हा वार्षिक योजना व पशुसंवर्धनासाठी प्रदर्शन प्रचार कार्यक्रम अंतर्गत भव्य तालुकास्तरीय पशुपक्षी प्रदर्शनाचं आयोजन शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी करण्यात आलं. या प्रदर्शनाला तालुक्यातील पशुपालक, शेतकरी व नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. या कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या हस्ते करण्यात आलं. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर हे होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी पशुसंवर्धन व पशुपालन क्षेत्राच्या विकासासाठी अशा प्रदर्शनांचं महत्त्व अधोरेखित केलंय. प्रदर्शनात विविध जातींचे देशी विदेशी गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या, कुक्कुटपालनातील विविध पक्षी तसेच पशुपालनाशी संबंधित आधुनिक साधनसामग्री व माहितीपर स्टॉल लावण्यात आले होते. यामुळे पशुपालकांना नव्या तंत्रज्ञानाची माहिती मिळाली, तसेच उत्तम पशुपालनासाठी मार्गदर्शन मिळालं. कार्यक्रमादरम्यान पशुपालकांसाठी मार्गदर्शन शिबिर, पशु आरोग्य तपासणी, वेळेवरती लसीकरण तसेच पशुधन सुधारणा यासंबंधी माहिती देण्यात आली. अनेक पशुपालकांनी या उपक्रमाचा लाभ घेतला. या तालुकास्तरीय प्रदर्शनामुळे पशुपालकांना आपले पशुधन प्रदर्शित करण्याची संधी मिळाली असून पशुसंवर्धनाला चालना मिळणार असल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं. तर कार्यक्रमाच्या शेवटी उत्कृष्ट पशुपालकांना त्यांच्या उत्कृष्ट पशुपक्ष्यांसाठी पारितोषिक व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पशुसंवर्धन विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच स्थानिक आयोजकांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाला सरपंच कुरुंदा वैद्य, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, जिल्हा परिषद सभापती दीपाताई चंद्रिकापुरे, पौर्णिमाताई ढेंगे, डॉक्टर लक्ष्मण भगत, पंचायत समिती उपसभापती संदीप कापगते, गटविकास अधिकारी पल्लवी वाडेकर यांसह जिल्हा परिषद व पंचायत समिती पदाधिकारी तसेच जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिकारी, कर्मचारी, पशुपालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.